पहिल्या जो वर्ष नवीन वर्षा पहिल्या आयतारा लोक असे आपल्या हक्काक लागून गोयकार आपल्या लागून हांगा हिवता बसला हे आम्ही दोन हजार सतराच्यान सांगत आसा की हो बीजेपीचो सरकार गोयकारांना गोयातल्या काबार करपाक सोदता सिस्टमॅटीक काबार करू सोता आणि सिस्टमॅटीक जो प्लॅन असा एक एक करून सध्या उघड जायत असा आणि एक करून लोकांक दिसता लोक पहिली फकणं सांभाळताले की आम्ही उलय सांगता प्रोजेक्टांचे मेगा प्रोजेक्टांचे उलय लोक लोकांना प्रॉपर्टी घेता घेऊन इंडियन ते हे सगळे गजाली सांगून झाले पण आम्ही ही क्रांती आमची सोडूंक ना आणि आज जर पळयत ह्या क्रांतीचा जी विचारांची क्रांती आता ही प्रत्येक गोयकारांच्या काळजात वचत असा आता हो जो प्रोटेस्ट आता हंगस्ट्राईक आठ दीस चलला आठ दीस चालू असा खंयच्या पॉलिटिकल पार्टीन घडोवन हाडूंक ना सामान्य लोकांनी घडवून हाडलो चिमलाच्या भुरग्यांनी बायलांनी त्यांच्यांनी घडोवून हाडलो किती घडोवून हाडला किंवा त्यांच्या मनात आज भय झाला आपला गाव म्हणून आणि खुबशे गाव अजून निधून आसात त्यांना दिसता की, की, की आपण आमका पॉलिटिकल पार्टी ना पॉलिटिकल लिडर्स असा डोनेशन्स डोनेशन म्हणल्यार आमचं गाव सालवार जातलो ना आपले फ्युचर सालवार जातले म्हणून ते तसे ना आमी सगळ्यांनी विचार करपाक जाय जर आमचं गाव ना जर आमचं जागो ना झाल्या आम्ही ना डायरेक्ट रिलेशन असं आहे तिथले नोकरी दिले पंधरा हजाराची वीस हजाराची नोकरी दिली म्हणून आयच गोयकार आपल्याच गोयन आपल्याच गावात एक जागो घेवपा शकाना एक फ्रॉड घेवपा शकाना याचो विचार करपाक जाय ही क्रांती फक्त आम्ही मिटिंगेक येऊन आज भाषणां करून घरा वचून परते आपल्या लायफान बिजी राहून चलपाची ना प्रत्येकान एक कॉन्ट्रीब्युशन दिवपाक जाय आयज आमी पळयता सात दीस हांगा हे भुरगे बसताले आयज ते भुरगे बेकार न भगे अनएम्प्लॉईड न्हू त्या कडेन काम असा कोण धंदेक आसा पूण तरी असताना आपल्या गांवांक लागून आपलं काम धंदो सगळे सायडीक दोन ते हांगा बसलेले थोड्यांक बेकार आसा म्हणून बसला आमचा अजय ते कॉलिफिकेशन कितें कंपनी सेक्रेटरी सी एस

आमका दिसा तो बेकार असा म्हणून थंय बसता आमचो गोविंद सद असा जाणटेपणान तेका कसली उमेद कितें तेका कि आनी अचीव घेवपाक जाय तेमी तो कि वळवटा कित्याक फायट करता कियाक उलयता कित्याक कियाक ह्या या लागोन हो विचार तुम्ही करूक असे कितलेशेच एक्टिविस्ट आसताले थोडे पॉलिटिकल लिडर्स आसताले आज आपल्या लागोन आपल्या लागोन झगडतात पण आयज कितें जाता एक क्वेश्चन मार्क येता डावट येता एका कोणी सोडला काय यो याचो बी टीम काय त्याची बी टीम काय आयज जर बी टीम असुकेन तळमळचे नसले दवरपाक जाय प्रत्येक तो क्वेश्चन विचारा हो कोणाची बी टीम ती कोणाची बी टीम हेच करून बीजेपीक आमी आयज आज माथ्यार बसईल्या जे बी टीम बी टीम बी टीम म्हणून इलेक्शना पहिली बोब मारता तेच वय पी टीम ए टीम जाता त्यांची इलेक्शन झाल्या उपरात हे लक्षात जो मेरे पॉलिसी बदलना जो मेरेन सरकार बदलना तो मेरे कायच जाऊ ना असेच प्रोटेस्ट आणि फायर ब्रिगेड कसे असेच उजो पालोवतले हे चलपे ना पॉलिसी चेंज जवळपास सरकार चेंज जो प्रमोद सावंत आणि विश्वजित राणे हे दोघू जण गोय काबार उठलेले असा हे गोयचे निसंटन करुलेले आहेत दोघू जण हे कायच पडलेले ना हे पडला धंदो एक गोयचो सरकार हो एक धंदो कसो चलयता आपली फॅक्टरी कशी चलयता आणि ह्याच्यानी आता आमचे जे पंचायती आसा हे फॅक्टरी केल्ले आसा म्हणलो जो सरपंच शिरोडकर किदें करता धंदो करता धंदो आपलो आनी तेंचे गाडयो बोंगले वाडयता आरे आमचो सिंपल आमच्या आमदाराक पळय आमचो आमदार गिरेश आसा बोंगलो आ वचा तेच्या घरा पळय तेचे घर आमकांय कळटा आसलो पयसो करपाक आमकांय कळटा आसले सेटींग करपाक आम्ही किया करू ना ह्या देवाक भिवून या राखणदारांक भिवून आणि या मातयेक भिवून लोकांक भिवून चढ उलय आणि खूप आसा उलोव एकूच तुमकां सांगता ही भाशणां ऐकून ताळयो मारून घरात वेगवेगळं न्हिदो नाका प्लीज हेच एवरी टायम आमी भाशणां करता तुम्ही भाशणां ऐकता तुम्ही ताळयो मारता एंटरटेनमेंट कशें जाता घरा वयता आणि परते त्यांच्याकडून गोय पट्टे घालून भोवता हे जायना जो मेरन तो गोत पट्टो तुम्ही काढिना जो मेरेन गावातला ग्रामस्थ म्हणून उभा राहना तो मेरून तुमचा गाव वाचपणे उघडास दरा गाव ना तुमी ना कितले नोकरे देऊ कितले टोर्नामेंट करू कितले नरकासूर कितले तुमचे फुगडे करू तुमचं गाव ना तुम्ही नसतले तुमकां सगळ्यांना देव बरें करू म्हणटा कितें दे। तुम्ही आयज एका तेको दिलो या प्रोटेस्टा आणि ह्या प्रोटेस्टा ह्या लोकां आमच्या गावातल्या चिमलाकारा वांगडा उभे रावले असेच उभे राहूया त्यांना साथ दिव्या आणि एज अ रेव्हल्युशनरी गल्स पार्टीचं प्रेसिडेंट हा वचन लोकां वांगडा आमच्या गोंयकारां वांगडा सदांच आम्ही जसे असले तसे फुडें आसतले देव बरें करू उजो